Morning ma'am.
Good morning.
काय करताय मॅम तुम्ही?
मी वाचतच आहे, बोला.
मी आज परत ABC चॅनलवरून तुमची मुलाखत घेण्याकरिता आली आहे.
हम्म.
मॅम, तुम्ही बाबासाहेबांचे विचार विद्यार्थ्यांना सांगणार होते.
हा, हो, बोललो होता आपण. तसं काय आहे, बाबासाहेबांनी विद्यार्थ्यांना खूप चांगले चांगले उपदेश केलेले आहेत. आपण जर असं सांगितलं नाही त्यांना तर आजची जी जीवनशैली आहे, जे नीटची परीक्षा देत असतात, जी मध्ये बिझी असतात, त्यांना असं बाबासाहेबांचे विचार सांगणारं कोणी आहे नाही.
हां.
त्यामुळे बरं झालं तू येतेस. तर आपण सुरुवातीला आपण त्यांचे भाषण आहेत ना, त्या भाषणातनं त्यांनी विद्यार्थ्यांना काय उपदेश दिला आहे ते बघू.
दिला आहे. हां, ठीक आहे ना मॅम.
आता 12 डिसेंबर 1938 साली त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं की तुम्ही स्वतः सुधारणा केल्याशिवाय तुम्ही दुसऱ्यांना काय शिकवणार?
बरोबर मॅम.
आता सुधारणे म्हणजे काय? स्वतःला सुधारणे म्हणजे काय? स्वतःला सुधारणे म्हणजे व्यसन करू नका असं वगैरे नाही आहे. स्वतःला सुधारणे म्हणजे तुम्ही जे काही शिकले त्या शिक्षणाचं इम्प्लिमेंटेशन म्हणजे उपयोग कुठे कुठे करायला पाहिजे हे तुम्ही जेव्हा शिकता तेव्हा तुम्ही स्वतःला सुधारता, असं त्याचा अर्थ होतो.
पाहिजे.
त्यांनी त्या काळात असं सांगितलं की आजच्या जीवन कलहाच्या दंगलीमध्ये तुम्ही शिक्षण घेतल्यानंतर
हां.
तुम्ही ज्या लोकांशी टक्कर घेणार ते पुढारलेले आहेत आणि त्या पुढारलेल्या लोकांशी टक्कर घेत असताना तुम्ही आपल्या बुद्धीचा प्रभाव जर तिथे पाडला नाही तर तुमची धडगत होणार नाही.
बरोबर मॅम.
म्हणजे जेव्हा कॉम्पिटिशनचं युग आहे त्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये तुम्हाला त्यांच्यासोबत त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये उतरायला लागेल, म्हणजे तुम्ही स्वतःला सुधारत जाणार आणि मग इतरांना ह्या पद्धतीचं तुम्ही शिकवत जाणार.
बरोबर मॅम, अगदी बरोबर.
बरोबर आहे ना? तर आता त्यांचं असं हा एक बेसिक जी गोष्ट होती ही आंबेडकराइट्सनी चांगली उचलली. सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांनी काय केलं, स्वतःच्या बुद्धीचा प्रभाव पाडला. पण त्यांचं नेक्स्ट भाषण हे आहे जे 16 जानेवारी 1949 रोजी मनमाड येथे विद्यार्थ्यांना त्यांनी उपदेश दिला. काय उपदेश होता? अतिशय महत्त्वाचा उपदेश होता. राजकारणा इतकेच महत्त्व शैक्षणिक संस्थेत आहे. म्हणजे त्यांनी सगळ्यात आधी प्रथम प्रथम जे महत्त्व दिलं आहे ते राजकारणाला महत्त्व दिलं आहे.
अगदी बरोबर मॅम.
दुसरं जे महत्त्व त्यांनी दिलेलं आहे ते शिक्षण संस्थेंना दिलेलं आहे. कारण ते म्हणतात की शिक्षण संस्था तुम्ही जेव्हा काढता तेव्हा त्यातनं जे निघालेले विद्यार्थी असतात ते तुमचा राजकीय प्रवाह बनतात, ते तुमचा राजकीय प्रवाह बनतात आणि त्या दिशेला तुम्हाला नेण्यास मदत करतात.
राजकीय. बरोबर, बरोबर मॅम.
ही महत्त्वाची शिक्षण जे आहे ते विद्यार्थ्यांपुढे पर्यंत पोचलेच नाही. हा अतिशय महत्त्वाचा असा त्यांचा संदेश आहे. आणि त्यांनी मग सिद्धार्थ कॉलेज काढलं. त्यांनी तेव्हा म्हटलं असं की मी राजकारणाकडे थोडंसं दुर्लक्ष करून ही शैक्षणिक संस्था मी उभारत आहे. तर तेव्हा त्यांनी सिद्धार्थ कॉलेज काढलं. आणि सिद्धार्थ कॉलेज काढत असताना आता 49, मग एकदम 52मध्ये म्हणजे 17 ऑगस्ट 1952मध्ये त्यांनी तिथे जे कार्यकर्ते होते, म्हणजे ज्यांची जी कमिटी होती कॉलेज तयार करण्याची, सिद्धार्थ कॉलेज तयार करण्याची कमिटी, त्या कमिटीच्या कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं, अतिशय महत्त्वाचं सांगितलं, माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा मोलाचे सांगितलेले काम प्राणपणाने करा. आहे की नाही?
बरोबर, अगदी बरोबर मॅम. पण आजकाल तर असं काही दिसतच नाही मॅम. जे ते जय जयकार करण्याच्या मागेच लागून राहतो, पण आपले मोलाचे काम कोणीच करत नाही.
कोणीच करत नाही. बरोबर आहे. जय भीम जय भीमचे नारे तुम्हाला जिथे तिथे दिसतात.
हो.
मोलाचे काम करणारे लोक आता फारच क्वचितच राहिलेले आहे. आणि आता अशी गाणी पण निघाली, कसा दिसला असता भीम नोटावर, टाई आणि कोटावर. आता हे जे गाणं आहे हे इन्स्पिरेशन सॉन्ग आहे. एकाने इन्स्पिरेशन सॉन्ग तुम्हाला दिलेलं आहे, बरोबर आहे.
बरोबर मॅम.
पण इन्स्पिरेशन घेणाऱ्यांनी इन्स्पिरेशन घेतलं का?
नाही मॅम.
नोटावर बाबासाहेब टाय लावून यायसाठी तुम्हाला काय काम करायला लागेल हे तुम्हाला कळलंय का? नाही. तुम्ही त्या गाण्यावर डीजे लावून नाचताय, पण बाबासाहेबांना जर नोटावर आणायचं असेल तर तुम्हाला कोणतं युद्ध करायला लागणार हे जर विद्यार्थ्यांना कळलंच नाही तर मग काय फायदा है ना?
अगदी बरोबर मॅम. आज खूप छान तुम्ही उपदेश दिला मॅम विद्यार्थ्यांना. विद्यार्थ्यांना खूप काही शिकण्यासारखं आहे मॅम यामध्ये.
हां, तर परत एकदा मी त्यांचं शेवटचं वाक्य जे आपण आता म्हटलं ना की 1952 साली जे त्यांनी म्हटलं सिद्धार्थ कॉलेजच्या कार्यकर्त्यांना, माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा मी सांगितलेले मोलाचे काम प्राणपणाने करा.
करा.